जय धर्मेश, जय सेवा, जय मल्हार, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय. जे हक्क पाहिजे सारेच दान करते, रक्षा तुझी न माझी हे संविधान करते, हे संविधान करते. आदिवासी समूहासाठी लढला वीर बुधू भगत जत्रा भगत, हाती कुल्हाड तीर कमान. आज आपण एक सोनेरी पान असलेल्या धनगर पुत्राचा या आदिवासी समूहासाठी आणि जनजमीन जंगलसाठी केलेल्या कार्याचा जो इतिहास आहे क्रांतीचा, त्या इतिहासावर पडदा टाकलेला होता. तो पडदा आपण गेल्या अनेक दिवसापासून उठवण्याचा प्रयत्न करून लोकांपर्यंत ते माहिती पोचवण्याचं कार्य या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. दोन ऑक्टोंबर अठराशे अठ्ठ्याऐंशीला एका सर्वसाधारण कुटुंबामध्ये त्या जत्रा भगतचा जन्म झाला आणि जन्म झाल्यावर त्याच्या गावाचं नाव चिंगरी नवाटोली, रांची जिल्ह्यामध्ये ते गाव येत होतं आणि त्या रांची जिल्ह्यामध्ये या इंग्रजाचा जो अन्याय अत्याचार होता लगान टॅक्सच्या विरोधात, लगान मनमानी लगान वसूल करण्याचा आणि आमच्या आदिवासी बांधवाचं आणि आमच्या लोकांचं जे शोषण करत होते, याला इंग्रजाला साथ सहयोग करणारे जे तेथील संस्थानिक राजे, सावकार, ठेकेदार, गुमास्ते आणि मुकदम असे जे यांची फौज होती, यांच्या फौजेसोबत ज्या वीर बुधू भगतची प्रेरणा घेऊन या सर्व महापुरुष लढले, त्यांचीच प्रेरणा घेऊन, परंतु त्याच्यामध्ये थोडा बदल करून या सर्व बा महापुरुषांना ते प्रेरणा देऊन गेलेलं असं एक कार्य केलं. त्या काळात विद्रोहाच्या माध्यमातून विद्रोह करायचा आणि शासनाची मालमत्तेची नुकसान करायची असा विद्रोह पूर्वी चालू होता. परंतु त्या विद्रोहाला एक वेगळं वळण देऊन त्याला वेगळी काही दिशा देता येते का याचा विचार करून दैवी शक्ती प्राप्त असलेला हा जत्रा भगत आणि यांना ते एक शासनाचं कुठलीही नुकसान न करता, शासनाला कुठलंही सहयोग न करता असहयोग अहिंसक आंदोलन सुरू केलं आणि त्या आंदोलनाचा मुळे या ब्रिटिशवर, या जमीनदारावर, या गुमस्त्यावर, या सावकारावर आणि तेथील जे जे लोक या अंग्रेजला साथ देणार होते त्यांच्यावर खूप प्रभाव पडला आणि त्या प्रभावामुळे आदिवासी समूहाला कास्तकारी अधिनियम धारा एकशे पंचेचाळीस, टेनिक्स ॲक्ट दफा एक्क्याऐंशी धारा ए च्या माध्यमातून या भूमीचा मालक म्हणून त्या टाना भगतला दिलं होतं. असा एक खंड म्हणून लिहून दिला आणि त्याच्यात एक दोन तीन उराव, मुंडा आणि खटिया अशा ज्या काही जमाती होत्या ह्या टाकून दिल्या. पहिला लिखण्याचा शब्दार्थ आहे ते आणि त्या ओरावचं समानार्थी शब्द सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर आदेश काढला आणि त्याला समानार्थी शब्द ओरावचा धनगर होते असं स्पष्ट शब्दामध्ये लिहून तो आदेश पारित केलेला आहे. परंतु काही राज्यानं तो लागू केला, काही राज्यानं तो लागू केलेला नाही आणि केलेला नसल्यामुळे जे कुरुक्षेत्राचं जे युद्ध झालं भा भावाच्या भावाच्या विरोधात, ज्या प्रकारे अर्जुन आणि दुर्योधन असं जे सगळे त्याचे संगडी जे युद्ध झालं त्याच प्रकारचं आज युद्ध या आदिवासी समूहामध्ये धनगर आदिवासी असताना, उर्वरित तेहतीस जाती आदिवासी असताना सुद्धा या बारा जाती गेल्या अनेक दिवसापासून त्यांचा वाटा खातो. परंतु याच्यातल्याच काही जाती ज्या घुसखोरी केलेल्या ह्याच मोठ्या प्रमाणात विरोध करतो, कारण ते यांचा जनजमीन जंगलशी निगडीत कुठलाही संबंध नाही, तरी पण ह्या विरोध करतो आणि त्याला बळी पडण्याचं काम म्हणजे हे संविधान विरोधी कार्य करत आहे असं ह्या चित्रातून दिसत आहे. तर या जत्रा भगतचा जो इतिहास आहे, जत्रा भगतच्या वडिलाचं नाव कोहरा कुंडल भगत होतं, त्याच्या आईचं नाव लिवरी भगत होतं, त्याच्या पत्नीचं नाव बुधनी भगत होतं आणि त्याला चार मुलं होते, बुधू, बंधू, सदू आणि देशा असे चार मुलं होते. आणि त्याला दोन मुली होत्या, एक बिरसो आणि एक बुधनी, अशा दोन मुली. आणि एवढा सारा परिवाराची साथ सहयोग घेऊन जर या बलाढ्य अशा इंग्रजासोबत न कुठली हिंसक वळण देता, सा सरकारला कुठेही सहयोग न करता अहिंसक आंदोलन आणि अहि असहयोग आंदोलन करणारा पहिला धनगर पुत्र, ज्याची प्रेरणा पुढे सर्व महापुरुषांनी घेतली आणि आज रोजी आपण सर्व जमातीतले, जाती जमातीतले आणि सर्व लोक घेत आहोत. आणि ती प्रेरणा जर धनगर पुत्रापासून आहे तर मग त्यांचा इतिहास पुढे आणण्याची, त्यांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपली नव्हती का? आजपर्यंत हा इतिहास अनेक लोकांपर्यंत पोहोचलेला नाही, पोहोचवू दिला नाही, असं षडयंत्र तर केलं नाही. आणि फक्त सांगायचं आम्ही आदिवासी आहो, आदिवासी समूहातले, पण त्यांचा इतिहास काय आहे? अरे त्या सुरगा मुंडाची जे पत्नी आहे तिला अगवा करून नेलं होतं, त्याच्यासाठी आमचे वीर बुधू भगत जर लढले असेल, धनगर पुत्र सर्वसाधारण घरचं पोरगं हाती कुल्हाड आणि तीर कमान घेऊन, तर हा इतिहास किती सोनेरी पानाचा क्रांतीचा आहे. आणि एवढा सारा इतिहास असताना आज रोजी हे लोक यांचा इतिहास नाही, यांचा भूगोल नाही, आणि हे लोक त्या त्यांच्या वंशजाला आणि त्या उर्वरित तेहतीस जातीला विरोध करतात, पण त्यांच्या वाटा खाऊन स्वतःचे आमदार वाढवतात, स्वतःची शैक्षणिक प्रगती करतात, स्वतःची आर्थिक प्रगती करतात, राजकीय प्रगती करतात. मग हे कुठेतरी संविधानाच्या विरोधी नाही का? म्हणजे इकडून बोलायचं संविधानाच्या विरोधी आम्ही हे करत नाही, इकडून बोलायचं संविधानाच्या विरोधी, त्यांच्या वाटा खायचा, वाटा खातपर्यंत त्यांची जात आमची आहे म्हणून म्हणायचं, आणि वाट्या जेव्हा त्यांचा वाटा त्यांना देण्याचे देते त्यावेळेस म्हणायचं नाही हे आमच्यात नाही, हा कुठला न्याय आहे? हे संविधानाच्या विरोधी नाही का? म्हणून माझं तर ज्या शासनाच्या लोकप्रतिनिधीला आव्हान आहे की त्यांनी यांच्यावर जे जे हे असले संविधानाच्या विरोधी कृत्य करते, करण्याचा प्रकार करते असल्यावर गुन्हे दाखल करायला पाहिजे आणि संविधानाच्या विरोधी देशद्रोहीचे मुकदमे यांच्यावर लादले पाहिजे. कारण त्यांचा इतिहास आहे, सत्तेचाळीस जमाती त्याच्यामध्ये आहे, आणि सत्तेचाळीस जमाती जर त्याच्यात असेल तर मग त्या सत्ताचाळीस सत्तेचाळीस जमातीसाठी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक भाकर टाकली त्या भाकरीचा हिस्सा त्यांना मिळव नाही का? अशी यांची कृती असेल तर मग हे संविधानाच्या विरोधी नाही का? मग असेल तर त्यांच्यावर कारवाई व्हावी नाही का? मग ही कारवाई का होत नाही? तर हे कुठेतरी मिळती जुळती सरकार असली पाहिजे किंवा कुठेतरी एक अन्याय करण्याचं कराचं षडयंत्र रचलं जात नाही. असा पूर्वीच्या काळात जे राजे महाराजे होऊन गेले, जे इंग्रज भारतात आले, इंग्रजाला सातसोय करणारा जो जमीनदार होता, सावकार होता, गुमस्ते होते, यांच्याजवळच जमिनीचे हक्क मिळायचे. याच्या विरोधात सुद्धा आमच्या धनगर पोरानंच पहिलं क्रांती केली. कुठं गेले ते बाकीचे? मग आमचे महापुरुष म्हणून जर मनाचं असेल तर मग त्या महापुरुषाचा इतिहास तर लोकांपर्यंत पोचला पाहिजे, त्यांची क्रांती तर पोचली पाहिजे. क्रांतीच्या भरोश्यावर तो इतिहास आहे. आमचा इतिहास सोनेरी पानाचा, आमचा इतिहास क्रांतीचा आहे आणि ह्या क्रांतीच्या इतिहासाच्या भरोश्यावर आज रोजी धनगर जमात त्या आदिवासी कॅटेगरीमध्ये आहे. हे आमच्या महापुरुषानं पूर्वी सिद्ध केलेलं आहे, आजही सिद्ध करते आणि उद्या हे सिद्ध होणार आहे. परंतु सिद्ध होण्याच्या पहिलंच कुठेतरी एखादा एजेंडा उभा करायचा आणि यांना दाखवायचं का हे विरोध करते ते. अरे संविधानाच्या विरोधी जर कोणी जात असेल तर त्यांच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करता. मग हे लोक जर संविधानामध्ये त्यांना जर वाटा मिळाला असेल तर त्यांचा वाटा त्यांना मिळू नये म्हणून जर हे काही करत असेल तर यांच्यावर मुकदमे दाखल नाही व्हावं का? म्हणजे मतं घेताना आमच्या मतं चालतात यांना, आमच्या वाटा खाताना आमची गणना चालतात यांना, परंतु वाटा देताना यांना आम्ही चालत नाही. मग यांचे आमदार जाता किती, यांची लोकसंख्या किती, आमची लोकसंख्या बाकीच्याची किती? मग मापा ना बाबा, तुम्ही दूध का दूध पाणी का पाणी सत्य समोर येऊ द्या ना. मग विरोध करायचा तर तत्वानं करा, विचाराने करा. अरे त्यांनी एवढी मोठी जर तुमच्यासाठी बलाढ्य अशी शक्ती या जनजमीन जंगलसाठी त्या मेंढरं घेऊन चालवत होते, त्यांची संस्कृती जंगलाशी निगडीत आहे, दऱ्याखोऱ्यामध्ये ते राहिलेले आहे, वाघाशी झुंज देणारे हे लोक आहे. आणि त्यांना जर तुम्ही आज विरोध करत असेल तरी तुमचा इतिहास तरी दाखवा ना निगडीत. बाप एका आडनाव एक आणि पोराचं आडनाव वेगळे वेगळे, म्हणजे वेगळे चारही सर्व्हिस, हा कुठला न्याय आहे? तर यायचंही कुठेतरी सरकारनं याच्यावर दखल घेऊन त्याच्यावर चौकशी केली पाहिजे आणि ज्याचं सत्य ते समोर आणलं पाहिजे, एवढीच तुमच्याकडून विनंती करतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. इथं कुणाचे खोटं आहे त्या खोट्याचा पर्दाफाश असं आपण चॅनलचं नाव दिलेलं आहे, म्हणून त्याला जे सत्य आहे तेच आपण मांडतो, कागदोपत्री आपण मांडतो, आपण काही असं मांडत नाही. त्याच्यामुळे ज्याला कोणाला हे येत असेल त्यांना सर्व याची चौकशी करावं आणि त्यानुसार त्यांनी हे करावं. काही लोकांनी मान्य केलं का नाही हे आहे म्हणून, परंतु काही जे जे बिंडोक लोक आहे ते लोक म्हणतात नाही हे उरते ओराव आहे, तुम्ही धनगर आहे. अरे ओरावचा समानार्थी शब्द धनगर आहे हा सुप्रीम कोर्टाने मान्य केला आणि तू कोण रे बिंडोक आम्हाला सांगणारा? मग सुप्रीम कोर्टाच्या वरतं तू आहे का? केंद्र सरकारनं ॲपुडेट दिलेला आहे, त्या केंद्र सरकारच्या वरतं तू आहे का? मग जो राज्य सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे हा संपूर्ण भारताला लागू होतो आणि मग तुला वाचता येत नाही का तो? परंतु हे काहीतरी सर्व माहीत असताना सुद्धा संविधानाच्या विरोधी जाऊन काहीतरी एजेंडा उभा करायचा असलं हे कृत्य हे जे लोक करत आहे यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे असं आमचं सर्व धनगर जमातीचं म्हणणं पडलेलं आहे. आणि उर्वरित तेहतीस जमातीचंही म्हणणं पडलेलं आहे, कारण त्यांचा वाटा त्यांना मिळत नाही. आज कोळी जमात एवढी मोठी लोकसंख्या नाही, त्यांना जात प्रमाणपत्र मिळत नाही, ठिकाणी ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं होत आहे. मग सरकार का झोपेत आहे का? आम्हीचा जो लोकप्रतिनिधी दिलेला आहे, आम्ही तिथं आमच्या मताधिकाऱ्यांना पाठवलेलं, हा लोकप्रतिनिधी करत तरी काय आहे? अरे तुम्हाचं कार्य आहे तिथं तुम्ही आमच्यासाठी जे योजना आहे, उपाययोजना आहे, जे संविधानावर चालतो, संविधानाच्या चौकटीवर हा भारत देश चालतो आणि त्या संविधानाच्या रूपात जर आम्हाला तो न्याय मिळाला असेल तर ते देण्याचं कार्य तुमचं आहे. परंतु असलं कार्य जे योग्य आहे, जो त्यांचा वाटा आहे तो त्यांना देण्याचं मानसिकता नाही, कारण हे तत्वहीन पक्ष आहे आणि हे तत्वहीन पक्षाचे सत्तालोभी लोकप्रतिनिधी आज बघितलं तर सर्वच पक्ष सत्तेवर आहे, एकाच टेबलवर सगळे बसतात.
विरोधीत राहिले तर यांना मिळायला पाहिजे, त्यांना मिळायला पाहिजे, मोठे आंदोलनं करायचे. म्हणजे आमच्यात येऊन वेगळं सांगायचं आणि तिकडं जाऊन सरकारसोबत मिटिंग केली का वेगळं सांगायचं. हा दुजाभाव जो हे तत्वहीन सत्ता ही सत्तालोभी लोकप्रतिनिधी करत आहे, हा दुजाभाव आज आज इथून धनगर पोरगा किंवा उर्वरित तेहतीस जमातीचे पोरं, नवतरुण पोरं हे मान्य करणार नाही किंवा खपवून घेणार नाही. कारण ते हे शिकले सवरलेले आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं का शिका आणि संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आज सगळेच मुलं वाघिणीचं दूध पिलेले आहे. आता त्यांना गुरगुर करण्यासाठी, गुरगुराला लावण्यासाठी, तुम्ही आम्हाला चौकात बोलवण्यासाठी जर प्रेरित करत असाल तर आमची ते बी तयारी आहे. नाहीतर या महाराष्ट्रातून तुम्हाला सत्तेत बसवलं, त्या सत्तेतून हतपार करायची सुद्धा या उर्वरित तेहतीस जमातीमध्ये हिंमत आहे. परंतु शासनानं हे न होता लवकरात लवकर त्या तेहतीस जमातीला त्यांचा न्याय द्यावा एवढीच त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि थांबतो.